नमस्कार, मी Rameshwar Thorat आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, सध्या इसापुर धरणाचे दरवाजे खोलल्यामुळं पैनगंगा नदीला मोठा पूर आला आहे. अचानक आलेल्या या पुरामुळं आसपासच्या गावामध्ये लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. घरातले सामान, जनावर आणि शेतीसुद्धा पाण्याखाली गेली आहे.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचा सर्वप्रथम परिचय द्या.
संतोष दशरथ शिंदे.
हा, तुम्ही राहता कुठं?
Hardaf मठाच्या शेजारी.
Hardaf मठाच्या शेजारी, म्हणजे इथंच राहता तुम्ही?
हा, इथं दत्त मंदिराच्या बाजूला.
आता हे पाणी केव्हापासून आले?
हे आज सकाळपासून यायला, तसं गावाच्या बाजूला बाहेर बांधाच्या बाजूला 2 दिवसापासून पाणी यायला आलं आहे.
2 दिवसापासून पाणी यायला.
हो.
2 दिवसा अगोदर पाणी गावात शिरलं होतं का?
नाही, आज ते फक्त खारीमध्ये होतं. आज सकाळपासून गावामध्ये आलेलं आहे.
हां, म्हणजे इकडं आलं नव्हतं पाणी?
इकडे येतं, रस्त्यावर आलं नव्हतं, घराच्या बाजूला आलं नव्हतं. आज
म्हणजे आता एकदम तुमच्या घराच्या पायरीला भिरलं समजा.
पायरीला भिडलेला आहे आज सकाळपासून.
बरं, तुम्हाला ही पूर परिस्थिती पाहून काय वाटते म्हणजे?
काय पुनर्वसनची 92 घराची यादी आलेली आहे पहिली.
हां
2006ला पण असाच रात्रीच्या टायमामध्ये पूर आलेला आहे.
हां हां.
तर यावर्षी पण आम्हाला भीती आहे, रात्रीला पूर येऊ शकते.
रात्रीला पूर येऊ शकते.
हो,
म्हणजे तुमच्या मनामध्ये या पुराविषयी एक भीती निर्माण झालेली आहे.
भीती निर्माण झालेली, भीती निर्माण झालेली आहे.
बरं, तुम्ही रात्री झोप घेता की काय उमजीत राहता?
चौथा दिवस होय, आज झोप नाही.
चौथा दिवस आहे.
हा.
बरं, तुमच्यासाठी काही शासनानं प्रशासनानं काही मदत कार्य?
अजून कोणाचीच मदत नाही, काही नाही. फक्त ग्रामसेवक तलाठी येऊन गावात अलाउटिंग वगैरे करून गेलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये जा राहा म्हणून सांगितलेलं आहे.
जिल्हा परिषद शाळेमध्ये जा म्हणले.
हा,
मग जिल्हा परिषद शाळेमध्ये काय काय घेऊन जा म्हणले?
आपलं जे लागते ते सामग्री काय जेवण वगैरे घेऊन जायचं, पसारा जे महत्वाचं आहे ते बांधून घेऊन जा म्हणले.
तुम्ही तुमचा पदरचा पसारा घेऊन जायचा समजा, पीठ जे तुम्हाला रोजचं सामग्री का.
हा, पदरचा जे समजा घरगुती जे रोज जे लागते ते पूर्ण पसारा बांधून न्यायचा,
बरं,
बांधून ठेवलेला आहे. पण आता आम्ही फक्त हे पाणी कुठपर्यंत आता सायंकाळपर्यंत वाढते याची वाट बघत आहे. जर जास्त वाढलं तर आम्हाला जाणं गरजेचंच आहे.
म्हणजे जास्त पाणी वाढलं तर 100% तुम्हाला जाणं गरजेचंच आहे.
थोडंसं जरी अर्धा फूट जरी वाढलं तरी आमच्या घराला येणार पाणी, त्यामुळं आम्हाला सायंकाळी जावं लागते.
धन्यवाद दादा, स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा.
हो ना.
ताई, तुमचा सर्वप्रथम परिचय द्या.
हं. नाव
तुमचं नाव सांगा, संपूर्ण नाव सांगा.
शबाना पिंजारी.
शबाना पिंजारे.
हं.
सध्या हे जे तुम्ही पसारा बाहेर काढलेला आहे, तर हे पसारा बाहेर कशामुळे काढला?
हो ना. पाणी आलं म्हणून काढला.
कोणतं पाणी? हे नदीच्या पुराचं पाणी हे तुमच्या घरात घुसते का?
हो. हो ना.
मग आता तुम्ही जायला राहायला कुठे जाणार?
आता राहायला कुठं जावं? शाळेत.
शाळेत?
हा.
तुम्हाला तुमची काही व्यवस्था ग्रामपंचायतनं करून दिली का?
हो ना.
कोणी केली?
ग्रामसेवकनं.
काय म्हणले?
म्हणजे तिथं जा म्हणले शाळेमध्ये पाणी आलं म्हणले आणि तिथं जा म्हणले तुम्ही.
हां, तर काय काय घेऊन जा म्हणले?
काय नाही, आपले ते का खाया पियाचं आपले सामान कागद वगैरे घेऊन जा म्हणले.
आणि तसं काय व्यवस्था तुमची खाण्यापिण्याची?
तर काय नाही सांगलं आम्हाला.
म्हणजे आता सध्या तुम्ही घरचंच घेऊन चालले.
हो ना.
ताई, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
कमलबाई दसरथ शिंदे,
तुम्ही राहणार कुठले?
Hardaf.
Hardaf या गावाचे.
हो.
ताई, हे तुम्ही पसारा कशासाठी काढलेला आहे?
आता ते जाहीर करायला म्हणून काढायला लागलो आम्ही. आता सारखंच ॲडव्हर्टाईज करायला लागले. तर 2006मध्ये जे पूर आलता ते कालच्या पावसाने इथलं सगळं वगळून गेलं. माणसं घरात भरायलेत पसारा. आता कुठं राहा कुठं नाही त्याचा विलास काही समजेना झाला.
2006च्या पुरामुळे तुम्हाला भरपूर नुकसान झालं असेल.
हो, सगळं हे पडलेलंच होतं तेव्हापासून काही हे झालंच नाही ना, कोणी ऐकलं नाही.
मग आता हे जे पसारा काढून हे लेकरं बाळ घेऊन नेमकं जाण्याची कुठे तयारी आहे तुमची?
आता ते जाहीर करायला लागले, कुठं जायचं ते काही सांगणं झाले. फक्त जिल्हा परिषद शाळा म्हणायले तर.
जिल्हा परिषद शाळेला.
हां,
मग तुम्ही काय काय घेऊन चालले सोबत?
आता हे सगळं पसारे भरायला लागलेत. आता काय आहे ते नेऊ आम्ही.
म्हणजे तुम्हाला काय तात्पुरतं लागणारे सामग्री घेऊन चालले, बाकीचं सर्व अनाज वगैरे सगळं तुमच्या घरातच तुम्ही ठेवणार आहात.
हो हो, तेवढं घेऊन जातो. घरात घरात.
जर पाणी घरात घुसलं आणि तुमच्या अनाजाचं जर नुकसान झालं तर पुन्हा वरीसभर तुम्ही काय खाणार आणि कसं काय हे करणार?
हो, ते भरपूर करून देवा सरकारानं डबे करायला ते.
मग त्याची व्यवस्था लावली का तुम्ही? ते अनाज कुठे ठेवायचं, काय ठेवायचं, म्हणजे घरातच ठेवलं?
नाही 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 नाही, घरातच आहे.
सर्व तुमचेच बाळ आहेत.
हो,
मग आता हे लेकरायला घेऊन तुम्ही शिफ्ट होण्याच्या मागे आहात.
हो.
शाळेत
मग तुमचे मालक काय करायले?
पसारा भरायला.
मालक पसारा भरायले.
घरामध्ये पसारा भरायले तर असं का?
घरामध्ये आतमध्ये आहे तर.
म्हणजे नेमकं तुम्हाला या पुराची स्थिती बघून काय वाटते?
काय आता
आता हे पूर चढते हे होते म्हणून सनी वाढलेलं आहे ना, भीती वाटते.
भीतीचं वातावरण वाटायलं, लेकरं घेऊन कुठं जावं काय जावं, अलाउन्स करायले तर जिल्हा परिषद शाळेमध्ये या म्हणून शिफ्ट व्हा म्हणून सांगायले. मग आता पसारा घेऊन निघाव आताच्या पुरतं घेऊन ना. भीती तर वाटणारच ना, छोटे छोटे लेकरं आहेत ना.
छोटे छोटे लेकरं असल्यामुळं तुम्ही हे एक मुलं बाळ घेऊन आणि साधारण खाण्याची सामग्री म्हणजे तात्पुरती घेऊन चालले तुम्ही.
तात्पुरतीच मग, तात्पुरती.
तात्पुरतीच.
लोकांना आपली घरे सोडून सुरक्षित स्थळी जावं लागत आहे. हातात फक्त खाण्यापिण्याचं थोडंफार सामान आणि मनात फक्त जगण्याची आशा.
तर या ठिकाणी इसापूर धरणाचं पाणी सोडल्यामुळं नदीच्या प्रवाहात वाढ झाला आहे आणि वाढ झाल्यामुळं Hardaf या नगरीतील अनेक गावकरी घाबरलेल्या अवस्थेत आहे आणि त्यांनी भीतीपोटी त्यांचं खाण्यापिण्याचं तात्पुरतं सामग्री घेऊन शाळेच्या ठिकाणी जात आहेत. त्यांना गावातील जे कर्मचारी आहेत ते त्यांनी अलाउसिंग केलं म्हटलं तर या ठिकाणी त्यांच्या या साऊंडमध्ये अलाउसिंग केल्यामुळं त्यांच्या मनात अजून भीती वाढलेली आहे की अजून पाणी वाढणार आहे की काय, म्हणून त्यांनी आपलं आपलं खाण्याचं सामग्री घेऊन व लेकरं बाळं घेऊन शाळेमध्ये शिफ्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तरी मी सर्वाला विनंती करतो की मंडळींनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा आणि जेणेकरून पूर येण्याची वाट पाहू नका. जर असा अंदाज वाटल्यास आणि आपली सामग्री घेऊन एका सुरक्षित जाग्यावर तुम्ही पोहोचा, हे तुम्हाला विनंती आहे.
काही लोक तर या आपत्तीमुळे हैराण झालेत आणि काही जण मारुती मंदिराच्या, गणपती मंदिराच्या उंच ओट्यावर बसून, तर कोणी दुसऱ्या मजल्यावरून या विध्वंसाकडे पाहत आहेत, कारण त्यांच्या हातात काहीच शिल्लक नाही.
काकासाहेब, तुमचा परिचय द्या.
किसनराव गणपतराव सूर्यवंशी, राहणार Hardaf, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, हे आता हे पूर पाणी सोडल्यामुळं, इसापुर धरणाचं पाणी सोडल्यामुळं या आपल्या गावात पाणी घुसलं आहे आणि गावात पाणी घुसल्यामुळं हे तुमच्या घराच्या पायरीला पण टेकलं आहे. या पुराची परिस्थिती पाहून तुम्हाला काय वाटते काका?
या पुराची परिस्थिती पाहून एकदम आम्हाला घाबरल्यासारखं वाटायला लागलं. जीव मुठीत धरून आम्ही रात्रंदिवस शेती आहो, पाण्याकडे पाहतो किती किती पाणी वाढायला लागले. आमचं आम्हाला माहीत, आमच्या गलीतले 10-25 लोक घेऊन आम्ही रात्रभर मला सांगा जागरण करीत आहो.
तुम्ही किती दिवसापासून जागी आहात?
2 दिवसापासून
2 दिवसापासून तुम्ही जागरण करत आहात.
सतत जागी आहोत. हो, जागरण करत आहोत.
म्हणजे पाण्याची भीती तुमच्या मनामध्ये भरलेली आहे आणि पायरीला येऊन टेकलेली आहे.
एकदम धडकन भरलेली आहे. लेकरा बाळाला कुठं हलवावं कुठं नाही. शेतीचं पण पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे. घरामध्ये काय 4-2 पोते माल होता ते उचलून टाकला.
आता तुम्ही घर सोडून सुरक्षित ठिकाणी जाणार आहात का नाही?
आता घर सोडून मग सुरक्षित ठिकाणाला जावंच लागेल ना, विलाज नाही. पाणी वाढत आहे.
तर काकासाहेब धन्यवाद. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा आणि सुरक्षित ठिकाणी आपण स्थलांतर व्हावं आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि शासनाला आणि प्रशासनालाही आम्ही विनंती करू की या परिस्थितीमध्ये Hardaf गावकरी यांना काहीतरी सहकार्य करावं, मदत करावी आणि एखादी टीम यांच्या सहकार्यासाठी पाठवावी. कारण या ठिकाणी भरपूर जे हे गावकरी आहेत ते घाई भरलेल्या अवस्थेत आहे, घाबरलेल्या अवस्था आहे. हे लहान लहान लेकरं आहेत बघा, यांच्याकडं लहान लहान लेकरं या ग्रुपने राहत आहेत. सर्वांच्या चेहऱ्यावर एक पुराची भीती दिसत आहे. तर सर्व गावकरी चिंतित आहे. सर्व गावकऱ्यांना विनंती आहे हे आलेलं संकट टाळण्यासाठी आपल्याला स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि सतर्क राहायचं आहे. तर Hardaf या नगरीमध्ये
माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय पंजाबराव पाटील हरडपकर
प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येक नागरिकांना सतर्क करत आहेत की तुम्ही या पुरापासून सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि त्यांनी घराघरात जाऊन सांगत आहेत की तुमची राहण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे, त्या सुरक्षित ठिकाणी सध्या तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करा.
माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय पंजाबराव पाटील हरडपकर.
नेमकं काय म्हणतात ते आपण त्यांचं मनोगत ऐकूया.
Hardaf नगरीमध्ये पैनगंगा या नदीचा पूर आलेला आहे. आता दुपारपासून आमच्या Hardaf नगरीमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि पाणी हे वाढतच आहे. ते सर्व नागरिकांना या नदीकाठच्या आम्ही एक सूचना देत आलेलो आहोत की सावध राहण्यासाठी, कारण रात्री बेरात्री पाऊस पडला आणि हे पाणी वाढत राहील, त्या दृष्टिकोनातून यांना स्थलांतर करण्यासाठी आणि आम्ही गावकऱ्याला सूचना देत आहोत. यांची राहायची व्यवस्था आम्ही शाळेमध्ये केलेली आहे आणि कुठल्याही नागरिकाला असं काही पाण्यामध्ये जाऊ नये अशी आम्ही सूचना करत आहोत. आणि सर्व नागरिकाला एक विनंती आहे की आपण सतर्क राहावं, आपली व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि सगळ्यांनी असं मी आवाहन करतो.
आता या लोकांची व्यवस्था नेमकं कोण्या ठिकाणी करण्यात आली पाटील?
जिल्हा परिषद शाळेमध्ये.
आणि त्यांना सध्या आता काय काय घेऊन जायचं आहे सोबत?
खाण्यापिण्याचे काय जे साहित्य असेल ते घेऊन जायचं.
जर पुराची परिस्थिती अजून वाढली, म्हणजे 1, 2, 3 दिवस असे ओलांडले तर त्यांच्या खाण्यापिण्याचं म्हणजे पुन्हा काय होईल?
शासन स्तरावर आम्ही मागणी करू, त्याची व्यवस्था करू.
धन्यवाद पाटील.
ही आपत्ती मोठी आहे, पण एकत्र राहून एकमेकांना मदत करून आपण नक्कीच यातून बाहेर पडू. पूर आला आहे, पण मानवतेचा पूर त्याहून फार मोठा आहे.
दादा, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
मी विष्णू सूर्यवंशी, Hardaf या गावाचा रहिवासी आहे. हे आमचं घर आहे. हा आमच्या घरापाशी आलेला पूर आहे.
बरं.
आणि हे आमची सर्व गल्लीतली मंडळी आहे. आम्ही या सर्व पुराच्या पाण्यानं घाईभरून गेलो आहे, कारण आता या 1-2 तासातच आमच्या घरामध्ये पाणी शिरते. खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी शासनानं आमची दखल घ्यावी आणि आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काही ना काहीतरी मदत द्यावी.
वर्षभराचे जे तुमच्या शेतीचं पीक, धान्य वगैरे तुमच्या घरात ठेवलेलं आहे, तर हे पुराचं पाणी तुमच्या घरात घुसल्यामुळं हे पिकाचे कितपत नुकसान होईल असं तुम्हाला काही अंदाज आहे का?
पूर्ण आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. आमच्या शेतीचं पीक पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आणि आता राहिलं आमच्या घरातलं हे 1-2 पोते खाण्याचं तेवढं सामान, समजा गहू, ज्वारी. आता हे आम्हाला जर हे पाणी जास्त वाढलं तर आम्हाला हे पण कुठंतरी हलवावं लागणार आहे. आणि आम्हाला खाण्यापुरतं कुठंतरी नेऊन समजा आमच्या मारुती मंदिराकडे अशी व्यवस्था केलेली आहे आमच्या माननीय पंजाबराव पाटील हरडपकरांनी. आता ते आम्हाला तिथं नेऊन तिथं राहून खावं लागणार आहे.
तुमचं शेतीचं नुकसान काय काय झालं?
आमच्या शेतीचं नदीकाठील तर पूर्णच झालं आणि आमच्या शेतीचं सुद्धा ऊस गेला, सोयाबीन गेलं, पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे आमची जमीन. एकही कोणता ना कोणता पाण्याखाली गेलेला आहे.
शासनाकडून तुम्हाला मदत काय काय मिळावी अशी काय काय अपेक्षा आहे?
आम्हाला शासनाकडून फुल नाही फुलाची पाकळी तरी किंवा निदान आम्हाला झालेला खर्च तरी आम्हाला शासनानं आमचा द्यावा अशी एवढी आमची अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, अशा संकटाच्या वेळी गावकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना, गोरगरीब मजुरांना कोणता संदेश द्याल? भविष्यात अशा परिस्थितीला टाळण्यासाठी तुमचे मते काय आहेत आणि त्यावर उपाययोजना काय व्हायला हव्यात, हे तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.